सांगतो, मराठा EWS केंद्रात, मराठा OBCमध्ये, मराठा SEBCमध्ये आणि मराठा ओपनमध्ये सुद्धा सारथीला निधी, अण्णासाहेब पाटलाला निधी, मराठ्यांचे वसतिगृह मंजूर, हे कोणामुळे झालं?
नमस्कार, मराठी आवाजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंतरवाली सराटी या ठिकाणच्या राज्यव्यापी मराठा आरक्षणासंदर्भातच्या मुंबईच्या जाण्यासाठीच्या नियोजनासंबंधित मनोज जरांगे पाटील यांच्या बैठकीसाठी आलेलो होतो. या ठिकाणी भरपूर असं गर्दी झालेली होती, भरपूर समाज बांधव या बैठकीला आले होते. या ठिकाणी आपल्याला नाशिक येथून आलेले बांधव चेतन भाऊ शेवाळे यांची उपस्थिती आहे, त्यांना विचारूयात काय झालं आहे. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आज जी बैठक झाली आहे त्या संदर्भात काय सांगाल? एकूण दादांनी काय सूचना केलेल्या आहेत?
दादांनी सूचना करायच्या पहिले आधी मी काही सूचना जनतेला करतो की जे दादांच्या विषयी वाईट वाईट बोलतात. दादांनी आज एक अशी सूचना दिली किंवा असं सांगितलं की त्यांनी स्वतःहून माननीय मुख्यमंत्री साहेबांना फोन केला, त्यांना विनंती केली की आरक्षणाची, आणि 29 ऑगस्टला, ॲक्च्युअल 29 ऑगस्टला मुंबईला जायचं आहे, 27 ऑगस्टला इथून निघायचं आहे, पण आम्हाला ते करायचं नाही आहे, आम्हाला जायचं नाही आहे, तर कृपया तुम्ही आमच्या मागण्या मान्य करा म्हणून एक रिक्वेस्ट केलेली आहे. जर आता आडमोठेपणाची जर भूमिका सरकारने ठेवली आहे तर मग मात्र आम्हाला निघावं लागेल, अशी दादांनी भूमिका घेतली. पण हे सगळं करत असताना दादांनी ही पण एक शंका उपस्थित केली की कदाचित घातपात होऊ शकतो, आपल्या बांधवांना लाठीचार्ज होऊ शकतो किंवा त्यांना मारलं जाऊ शकतं किंवा काही नीच प्रवृत्तीचे लोक या आंदोलनामध्ये घुसून या आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू शकतात. तर दादांनी एक आव्हान पण केलेलं आहे की आजूबाजूच्यांकडे लक्ष ठेवा, हा मोर्चा शांततेत असेल, लाटा खाटा खायची वेळ आली तर लाटा काट्या पण खाऊ, पण मग अख्खा महाराष्ट्र जाम होईल. त्याच्यामुळे सरकारला त्यांनी एक विनंती केली की येत्या अधिवेशनात त्यांनी हा उपस्थित करावा मुद्दा, आणि त्याच्यानंतर मराठ्यांना पूर्ण आव्हान केलं की शांततेची भूमिका घ्यावी, आणि हे खूप मोठं आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची भूमिका त्यांनी अशी घेतली की जे आपल्या माता माऊल्या, आपले आजी आजोबा जे घरी थांबणार आहेत तर त्यांनी घरी ठेवून लक्ष ठेवायचं आहे की कोणता तुमचा सरपंच, आजी माजी भावी जो नेता होणार आहे किंवा व्हायचा इच्छुक आहे, तर या सगळ्यांवरती लक्ष ठेवायचं आहे. कोणता नेता घरातून बाहेर मुंबईला पडला नाही आहे, जो पडला नसेल त्यांची नावं एकत्र करायची आहेत आणि मग पुढं काय करायचं ते आता जरांगे भाऊंनी ते इथं सांगितलेलंच आहे.
अतिशय स्वच्छ भूमिका जरांगे पाटलांनी जी मांडलेली आहे ती चेतन भाऊंनी सांगितलेली आहे. एकूण या आंदोलनाच्या आडून जे पोळी भाजणारे आहेत त्यांनाच तुम्ही उघडं केले आज.
हो, ते तर आहेच. आणि याच्यामध्ये जरांगे भाऊंचं आज यश किती आहे हे तर स्वतः विरोधकांनी सांगितलं. विरोधक स्वतः बाईटमध्ये येऊन बोलतायत, न्यूजमध्ये बोलतायत की जरांगेंच्या आंदोलनाला यश आलं. आता तुमच्या मार्फत सगळ्यांपर्यंत मी हे पण पोहोचवतो की ह्या आंदोलनाचं यश काय. सगळ्यात पहिले वाशीच्या सभेमध्ये एक ठराव मंजूर झाला, सगळ्या मुलींसाठी शिक्षण मोफत, बरोबर. आता त्याच्या GR मध्ये वेळोवेळी बदल झालेले आहेत, पण आता लवकरच तो बी ठराव मंजूर होऊन जाईल आणि पूर्णपणे मुलींना शिक्षण मोफत होणार आहे. हे जरांगे भाऊंच्या आंदोलनाचे यश आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त मराठाच नाही आहे, सगळ्या जातीच्या माझे लहान लेकरं किंवा माझ्या बहिणी आहेत, हा एक फायदा झाला. दुसरा, मराठ्यांना एवढ्या ज्या नोंदी सापडल्या 50 लाख, याच्यामुळे बरेच मराठे आज कुणबी म्हणून ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना आरक्षण मिळालेलं आहे. म्हणजे मराठ्यांना कुणबी म्हणून एक आरक्षण मिळालं.
दुसरं, मराठ्यांना 10% सरकारने SEBC दिलं. आता आपण जर म्हणतोय की आपल्याला SEBC नकोय, पण हे यश कोणत्या आंदोलनाचं आहे? 10% का होईना SEBC देणं हे सरकारला बळजबरीने द्यावं लागलं. हे कोणामुळे शक्य झालं? जरांगे भाऊंमुळे. पण तरी पण जरांगे भाऊ काय म्हणतायत? आम्हाला संपूर्ण मराठ्यांना आरक्षणामध्ये आणायचं आहे. ज्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांचं काय? बरोबर. मग ती सगळे सोयऱ्याची मागणी आणि बाकीची मागणी म्हणजे मराठा OBCमध्ये, मराठा SEBCमध्ये, मराठा केंद्रात EWSमध्ये, मराठा ओपनमध्ये.
तो GR काढण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की आधार लागतो, तर आता सरकारला शिंदे समितीनं 58 लाख नोंदीचा अहवाल दिला.
सारथीला जवळपास 550 कोटी मंजूर झाले. अण्णासाहेब पाटील महामंडळाचं कोणी नावच घेत नाहीये.
मराठा आंदोलन GR काढल्याशिवाय मुंबई सोडत नाही.
750 कोटी मंजूर आहेत. हे कोणाचं आहे? आणि तुम्ही म्हणतात की जरांगे पाटलांमुळे काय मिळालं?
हैदराबादचं गॅझेट लागू केल्याशिवाय मराठे मुंबई सोडत नाही.
हे कोण? हे जे आपल्यातले बाटले गेलेले लोक आहेत ते. मग यांनी कबूल करून यांनी दाखवावं की नेमकी हे मिळालं का बरं?
टाटा संस्था बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर पाहिजे.
इतका वर्ष अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब जावळे पाटील यांनी जो निस्वार्थपणे लढा दिला, तेव्हा पण वन मॅन शो होता.
सगळ्या अंमलबजावणी केल्याशिवाय मुंबई मराठ्यांनी सोडायचं नाही, आम्ही शेतकरी नसतो.
तेव्हा कोणी उठून इकडं आंदोलन कर, तिकडं आंदोलन कर असं नव्हतं.
सगळ्या राज्यातल्या स्पर्धक केसेस वापस घेतल्याशिवाय हे आंदोलन थांबत नाही.
अण्णासाहेब जावळे पाटलांनी मराठ्यांना कणखर नेतृत्व दिलं, मराठ्यांमध्ये हिंमत दिली.
मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेले कुटुंब
आज अण्णासाहेब जावळे पाटील जर असते तर आज एकही मराठ्यावरती अन्याय झाला नसता.
यांचा आर्थिक भिंती आणि त्यांच्या शासकीय मोर्चा घेतल्याशिवाय, त्याची अंमलबजावणी केल्याशिवाय आंदोलन थांबत नाही.
पण आज अण्णासाहेब जावळे पाटील असतील, अण्णासाहेब पाटील असतील, त्यांच्यानंतर मराठ्यांना जे कणखर नेतृत्व मिळालेलं आहे ते जरांगे पाटलांचं मिळालेलं आहे.
शिंदे समितीला एक वर्षाच्या मुदतवाढ पाहिजे आणि विशेष करून 3 दिवसाचं अधिवेशन निघाल.
आणि आज आम्ही असो किंवा काय, प्रत्येकजण ज्याच्या ज्याच्या पद्धतीने काम करतोय. आम्ही कोणीही समाजाला नेता म्हणून घेत नाही. आम्ही फक्त आणि फक्त जरांगे पाटलांना नेता म्हणून घेतो आणि त्यांच्या आंदोलनाचं हे यश आहे.
या अधिवेशनाच्या दिवसामध्ये साहेबांनी सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी.
मराठा, पुन्हा एकदा सांगतो, मराठा.